तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, आज आपण आपल्या कोकऱ्याचा पाय मोडला होता. तर आपण घरगुती उपाय म्हणजे जुन्या पद्धतीने आपल्या कोकऱ्याचा पाय बांधणार आहे, तर पाहू शकता. आणि कोणी मेंढपाळ असेल तर त्यांनी पण या गोष्टी म्हणजे स्टेप बाय स्टेप पाहा मित्रांनो. तर आपण घरच्या घरच्या घरी आपल्या बकरीचा किंवा मेंढीचा किंवा शेळीचा पाय जर मोडला तर कशा पद्धतीने बांधावा यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ आहे. तर आपण इथं पहिल्यांदा त्याच्या पायाला एक बारीकशी दोरी बांधून ती आपल्या पायाला बांधली, जी कारण ते पाय एकदम सरळ राहावा मित्रांनो, त्याच्यात कोणत्याही पद्धतीची हालचाल व्हायला नाही पाहिजे, त्याच्याकरता आपण ती दोरी बांधली. आणि आता आपण त्याच्यावर त्याच्या पायावर तेल टाकू राहिलो, म्हणजे खोबऱ्याचं तेल आहे, पण आपण त्याला कोणतंही तेल वापरू शकतो, म्हणजे खायचं तेल आणि खोबऱ्याचं तेल अशा प्रकारे दोन्हीमध्ये कोणतंही तेल आपण त्याच्यावर वापरू शकतो. तर तेल वापरल्यानंतर ते मस्तपैकी चोळून घ्यायचं आणि तो पाय जर कधी जिथं मोडेल असेल तिथं मस्तपैकी त्याला सरळ करून घ्यायचा. आणि मग हे आपण जे फडकं घेतलं मित्रांनो, म्हणजे जसं डॉक्टर लोक प्लास्टर करते त्याच प्रकार राहतं मित्रांनो. आणि आता आपण अंडं आहे मित्रांनो, तर हे कोंबडीचं अंडं आहे मित्रांनो. तर कोंबडीचं अंडं इतकं हे राहतं की ते जर कधी वाळलं तर ते असं चिकटपणा लागून जातो त्याला. आणि ते आपण जे बांधतो त्याला, म्हणजे त्याला आपण फडकं म्हणतो मित्रांनो. तर ते फडकं जर त्याला आपण असं पहिले हे पायावर टाकून घ्यायचं, कोंबडीचं अंडं मस्तपैकी ते पायाला चोळून घ्यायचं पूर्ण ठिकाणी, जिथं जिथं पाय मोडेल तिथं तिथं. तर चोळून घेतलं की नंतर त्या फडक्याने त्याला एकदम फिट्ट बांधायचं मित्रांनो, म्हणजे थोडंसंही ढिल्लं व्हायला नको ते. तर पाहू शकता आता आपण अंडं त्याच्या पायाला चोळू राहिलो. तर त्या अंड्याचा विषय असा असतो मित्रांनो की ते अंडं जर कधी चोळलं तर ते असं एकदम फिट्ट धरून ठेवतो मित्रांनो, घट्ट. म्हणजे जसं आपण पलसर केल्यावर आपलं हाताला जसं ते एकदम फिट राहतं, म्हणजे आपला हात असा वळू पण देत नाही आणि जसं आपल्या हाताला मित्रांनो ते असं वळू पण देत नाही आणि काहीच होऊ देत नाही, तशा प्रकारे हे अंडं राहतं मित्रांनो. त्याला जर ते फडकं आपण एकदम फिट्ट बांधलं तर ते पायाला असं थोडंसंही हालचाल होऊ देत नाही. तर फक्त आपण हे अंडं मस्तपैकी खालून वरून पायाला चोळून घ्यायचं, जिथं पण पाय मोडेल असेल तिथं. तर मस्तपैकी चोळून घेतलं का मस्त त्याला फडकं बांधायचं. तर आता पाहू शकता आपण हे फडकं घेतलं मित्रांनो. आणि ते फडकं पहिल्या स्टार्टिंगला जेव्हा आपण पहिलं फडकं बांधतो मित्रांनो पायाला, तर त्याला तेल पण लावायचं, कारण तेलाने ते फडकं खाली चिटकत नाही मित्रांनो पायाला. म्हणजे आपण किती फीट बांधलं तर त्या अंड्याने ती चिटकून जातं मित्रांनो, पण ते निघायला आपल्याला जास्त अडचण येत नाही. आणि तेलाने तेलाने ते मऊ मऊ राहतं मित्रांनो, म्हणजे लवकरात लवकर ही जखम मिळून जाते. तर आता तुम्ही पाहू शकता, तर आता आपण ही मस्तपैकी आता फडक्याने त्याला एकदम पॅक गुंडाळून घेणार मित्रांनो. तर इथं पाहू शकता आपण आता त्याला गुंडाळतोय एकदम पक्क त्याला फिट बांधून घेत घेऊ राहिलो मित्रांनो. तर इथं पाहू शकता आता चाललं आहे आपलं बांधायचं काम. तर हे असं म्हणजे तीन ते चार फडके आपण त्याला लावतो, म्हणजे दोन फडके मित्रांनो. आणि त्याच्यानंतर अजून दुसरा एक उपाय मित्रांनो, की जी आपली वारुळाची माती आहे त्या वारुळाच्या मातीत पण आपण त्याला असं वारुळाची माती घ्यायची मित्रांनो, तिला वल्ली करायची आणि तिच्यात आपण हे फडकं गुंडाळायचं आणि मग लावायचं. पण हे कोकरू मित्रांनो कवळं आहे, म्हणजे लहान कोकरू आहे मित्रांनो, तर त्याच्यामुळं आपण त्याला माती मिती वारुळाची माती लावून नाही राहिलो, कारण वा वारुळाची माती मित्रांनो मोठी मेंढी जर असली तर तिच्यासाठी लागतं. तर आपण मित्रांनो कधी मग तुम्हाला ते पण दाखवून, पण त्याने काय होऊन जातं, पाय जड होऊन जातं मित्रांनो. तर पाय जड झाल्यामुळे ते कोकरू कवळं असल्यामुळे त्याला ते झेपवत नाही. त्याच्याकरता हा हा एकदम सोपा पर्याय आहे मित्रांनो, कारण कमी वजन कवळं कोकरू असल्यामुळं कमी वजन राहतं मित्रांनो याचं, आणि लवकरात लवकर लागून जातं. कारण की जर कधी आपण तुम्ही पहा एखाद्या लहान पोराला जर कधी एखाद्या लहान पोरा जर हातपाय मोडला मित्रांनो तर ते लवकरात लवकर लागतं. पण जर कधी एखाद्या मोठ्या वयस्कर माणसात जर हातपाय मोडला तर त्याला लागायला बराचसा टाईम लागतो मित्रांनो. तर ते असं असतं, त्याच्यामुळं आपण गाळमेळ काय लावला नाही मित्रांनो. पण जर कधी मोठी मेंढी असली तर तिला नक्की लावावा लागतो, म्हणजे प्रत्येक मेंढीला मग मोठी मेंढी असली तर तिला लावावाच लागतो. तर इथं पाहू शकता आपण तेलाचे फडके गुंडाळून त्याच्यानंतर आता हे कोरडे फडके तर त्याने बी फिट्ट करून घ्यायचं मित्रांनो. जेवढं होता होईल तुम्हाला जेवढं फिट्ट करता येईल तेवढं फिट करायचं, जेवढं होता येईल तेवढं फिट केलं मित्रांनो तर त्याचा ढिल्लं न ढिल्लं जर झालं नाही तर मित्रांनो तुमचं तीन ते चार दिवसाच्या आत सरासरी तुमचं आठ दिवसापर्यंत तुमचं कोकऱ्याचा पाय लागून मोकळा होऊन जातो मित्रांनो. आणि या कोकऱ्याचा पाय लागल्यानंतर ते कोकरू क्लिअर चालल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी तो पण व्हिडिओ बनवून टाकेन की आपण बांधलेलं कोकरू कसं चालू राहिलं आणि पाय किती दिवसात क्लिअर झाला. तर इथं पाहू शकता हे वाळेल फडकं आहे, तर ते आता आपण गुंडाळतोय. तरी इथं आपलं गुंडाळायचं काम चालू आहे मित्रांनो. तर इथं आपण मस्त झाकणात तेल मिल गेलो होता आणि ते तुम्हाला दाखवलं मित्रांनो. अंड तेल हे दोन गोष्टींनीच आपण आपण त्याचा आता पाईप बांधतो मित्रांनो. तर आता इथं हे करून झालं मित्रांनो. आता तिथं एक मित्रांनो तुमच्याकडं जर सुतळीचा दो सुतळी जर असेल मित्रांनो तर एकदम भारी आहे, कारण सुतळीने ते जास्त फिट होतं मित्रांनो. तर इथं आता आपण अजून दोन वाळेल घेतले होते, दोन तेलाचे आणि दोन वाळेल, म्हणजे असे चार फडके आपण त्याला लावले. तर इथं पाहू शकता आता आपण आपल्याकडं सुतळी नसल्यामुळे मित्रांनो आपण आता सुतळीसारखा धागा तयार करून घेऊ राहिलो मित्रांनो त्याचा. तर इथं आपण धागा काढून घेऊ राहिलो. तर म्हणजे सुतळी जेवढी मोठी असेल मित्रांनो तेवढी भारी, कारण की आपण जितके त्याला म्हणजे आता हे गुंडाळल्यानंतर मित्रांनो ते फिट राहू शकत नाही, पण त्याला वरून जर कधी आपण फिट्ट बांधलं, जसं की आपल्याला बैलाच्या बैलांना गाठ मारतो त्या प्रकारे आपण त्याला गाठ मारायची, म्हणजे एकदम फिट राहायला पाहिजे, ते हालचाल व्हायला नाही पाहिजे, त्याच्याकरता आपण ते बांधतो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तर हा पाय खाली खाली मोडेल मित्रांनो, तर त्याच्यामुळं आपण त्याला तसं बांधू राहिलो. आणि जर कधी हा पाय खुब्या खुब्यामध्ये मोडला मित्रांनो, तर इथून वर जर कधी मोडला तर आपण त्याला चुंबळ लावतो मित्रांनो. चुंबळ म्हणजे ती तुम्हाला मी कधी मध्ये दाखवान मित्रांनो की आपण ती चुंबळ कशी बनवतो आणि ती चुंबळ कशी बांधायची, तर हेही नक्की दाखवा मित्रांनो. आणि तुम्हाला जर कधी व्हिडिओ आवडला मित्रांनो, लाईक शेअर आणि कमेंटही करा. आणि जर का तुम्हाला वाटलं की चुंबळ कशी बनवायची तर मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, मी तुम्हाला तो व्हिडिओ बनवून देईन. आणि तुम्हाला पाय बांधायबद्दल कोणता कोणता व्हिडिओ लागतो मित्रांनो, मेंढीचा असं किंवा कोणत्या कोणत्या पद्धतीने, तर आपण ते दाखवा मित्रांनो. कारण हे पाय बांधणं मित्रांनो प्रत्येकाला जमत नाही, जे दात एक जणालाच जमतं मित्रांनो, त्याच्यामुळं प्रत्येकजण पाय बांधत नाही. ही पण एक कला आहे मित्रांनो, आणि ती कला प्रत्येकाला येईन, जर शिकलं तर प्रत्येकाला येते मित्रांनो, आणि नाही शिकलं तर काही कोणाला येत नाही. तर मी पण दोन दो दोन वर्ष झाले मित्रांनो, दोन वर्षापासूनच असंच कोकरांचा पाय मोडून गेलता. तर मोडेल असताना मित्रांनो मी बांधली आणि ते कोकराचा पाय लागून गेला. त्याच्यानंतर म्हणजे मी पण दुसऱ्याचं बघून बघून शिकलो मित्रांनो. तर तसंच जर कधी कोणाला शिकायचं असेल तर शिकू शकता, पण ह्या सर्व गोष्टींची काळजी घ्यावी लागते मित्रांनो त्याच्यात. आणि ही काळजी घेतल्यानंतर तुम्ही नक्कीच कोकरू बांधू शकता, त्याचा पाय क्लिअर करू शकता. कारण आणि राहिला दुसरा विषय मित्रांनो, तर काही आपले यूट्यूब फॅमिलीमधले काही यूट्यूब आपले फॅमिली म्हणतात मित्रांनो की हे डॉक्टरांचा उपचार घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, डॉक्टर कोकरांचे पाय सरासरी जर बांधलं मित्रांनो तर ते डॉक्टर आपल्या इकडं रानावनात येत नाही. पहिली गोष्ट तर रानावनात येत नाही, आणि दुसरी गोष्ट त्यांना बोलावलं तर ते लवकर येत नाही मित्रांनो, कारण रानावनामध्ये आपण कुठे बी राहतो. तर त्याच्यामुळं आपला हा म्हणजे पूर्वीपासून आलेला हा एक हे मित्रांनो, जसे की पूर्वी जसे लोक वयत म्हणजे असे जडीबुटी लावून औषध घेऊन खायचे मित्रांनो, तसंच हे मेंढपाळांचं आहे मित्रांनो. कोणताही मेंढपाळ जर त्याचं कधी मेंढी कोकरू जर कधी